नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. सातारा जिल्ह्याचे मिनी मंत्रालय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सातारा जिल्हा परिषदेची निवडणूक अगदी काही दिवसात जाहीर होईल असे संकेत मिळत असतानाच जिल्हा परिषदेच्या नव्याने तयार झालेल्या कोळकी जिल्हा परिषद गटात मोर्चे बांधणीला वेग आलेला आहे. कालच अ, शासकीय विश्रामगृह कोळकी या ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या मुलाखती या ठिकाणी मॅरेथॉन मुलाखती संपन्न झाल्या आणि या ठिकाणी मोर्चे बांधणीला वेग आला आहे. नव्याने झालेल्या या कोळकी जिल्हा परिषद गटामध्ये कोळकी आणि जाधववाडी असे दोन पंचायत समितीचे गण आहेत. त्याचबरोबर गिरवी हे प्रभावी गाव आहे. या जिल्हा परिषद गटामधून सध्या तरी अ, सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या नावाची रा- राजेगट शिवसेना यांच्याकडून जोरदार चर्चा सुरू आहे. त्याचबरोबर अ, उ- प्रगतशील बागायतदार रामदास कदम यांच्याही नावाची चर्चा आहे. याबरोबरच युवा नेतृत्व सह्याद्री भैया कदम यांच्याही नावाची चर्चा आहे. महायुतीकडून या ठिकाणी पुन्हा एकदा गिरवी जिल्हा परिषदेचं नेतृत्व केलेल्या ॲडव्होकेट जिजामाला नाईक निंबाळकर यांना या ठिकाणी उमेदवारी मिळणार का, त्यांच्याही नावाची या ठिकाणी चर्चा आहे. त्या त्याचबरोबर अ, भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सरचिटणीस जयकुमार शिंदे यांच्याही नावाची या ठिकाणी चर्चा आहे. प्रामुख्याने नव्याने हा जिल्हा परिषद गट निर्माण झालेला आहे. कोळकी जिल्हा परिषद गट यापूर्वी वेगळा होता, मात्र पुनर्रचना झाल्यानंतर गिरवी, कोळकी आणि जाधववाडी असं एकत्र समीकरण या ठिकाणी बनले आहे. तर को जिल्हा परिषदेच्या गिरवी गटातील काही भाग हा नव्याने झालेल्या वाठार निंबाळकर जिल्हा परिषद गटामध्ये गेला आहे. सध्या या जिल्हा परिषद गटामध्ये मोर्चे बांधणीला वेग आला असून या जिल्हा परिषद गटामध्ये सर्वसाधारण असे अ, आरक्षण निश्चित झाले आहे. गिरवी जिल्हा परिषद गटामध्ये गेल्या वेळेस दोन हजार सतरा साली तिरंगी सामना झाला होता आणि यामध्ये ॲडव्होकेट जिजामाला अ, नाईक निंबाळकर या दहा हजार नऊशे नऊ मतदान घेऊन या ठिकाणी विजय झाल्या होत्या. तर त्या विरोधात रामदास भुजंगराव कदम यांनी नऊ हजार सातशे दहा मतदान या ठिकाणी राजे गटाकडून घेतले होते. तर त्यावेळी अ, सह्याद्री भैया कदम यांना चार हजार तीनशे अडोतीस असं मतदान या ठिकाणी मिळाले होते. त्यामुळे पुन्हा एकदा आता अ, श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांना राजेगट अ, शिवसेना यांच्याकडून रिंगणात उतरवलं जातंय का, की अ, पुन्हा अ, रामदास कदम यांना उमेदवारी मिळते की अ, सह्याद्री भैया कदम यांना उमेदवारी दिली- दिली जाते. त्याचबरोबर माहितीकडून <coughs> मा- या ठिकाणी गिरवी जिल्हा परिषद गटाचे अ, नेतृत्व केलेल्या ॲडव्होकेट जिजामाला नाईक निंबाळकर यांना पुन्हा एकदा भाजप महायुतीकडून उमेदवारी देण्यात येते का की किंवा अ, जयकुमार शिंदे जे अ, भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सरचिटणीस आहेत यांना या ठिकाणी रिंगणात उतरवलं जाते, हे पाहणं अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी ठरणार आहे. आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवर अ, वरती पाहिलं असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.